देख के वीरों की कुर्बानी, देख के वीरों की कुर्बानी, अपना दिल भी बोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.
मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला.
नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. हिवरा गावात घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, ग्रामपंचायत विरोधात ग्रामस्थांचा संताप, नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात. सविस्तर वृत्त. गेल्या 4-5 दिवसापासून बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील पावसाची संततधार सुरू आहे आणि यामुळे हिवरा गावामधील सर्वच रस्तेही चिखलमय झाले आहेत. ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. दूषित पाणी तुंबल्यामुळे डबके साचले आहे. यामध्ये डासांची उत्पत्ती होत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याच चिखलमय रस्त्यातून विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करावी लागत आहे. ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रारी करून देखील दखल घेतली जात नसल्याने ग्रामपंचायत विरोधात नागरिकांमध्ये मोठा संताप पाहायला मिळतोय. गावामध्ये इतर मूलभूत सुविधामध्ये मोठ्या प्रमाणात अभाव असून ह्या सुविधा पुरवण्यात ग्रामपंचायत हलगर्जीपणा करत असल्याचे आरोप गावकऱ्यांनी केला. या सर्व बाबींना संतप्त झालेल्या ग्रामस्थ आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.